राहुरी शहरातील येवले आखाडा येथील लोकांना मुळा डाव्या कालव्याच्या कडेला असणाऱ्या कच्च्या रस्त्यानं जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. पाटातील पाण्याच्या प्रवाहामुळे रस्त्याला मोठमोठी भगदाड पडली आहेत, त्यामुळे अपघातही वाढलेत. नगराध्यक्षांनी या रस्त्यांची पाहणी केली आहे आणि संबंधित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन देखील दिलं आहे. व्हॉट्सअप आमदार होण्यापेक्षा राहुरी तालुक्यातील जनतेचे प्रश्न समजावून घेऊन ते सोडवण्यासाठी प्रयत्न करावे असा संदेश येवले आखाडा येथील एका ग्रामस्थानं कोणाचं नाव न घेता दिलाय.
पाटाच्या रस्त्याने आम्ही आमच्या शेतात जाण्या येण्यासाठी आमचा एकमेव पर्यायी रस्ता म्हणून याचा आम्ही वापर करतो. ह्या कॅनलच्या रस्त्याने जाताना आम्हाला आमचा जीव रात्री दिवसा मुठीत धरून जावं लागतं. अंधारात जाताना आम्हाला याच्यात पडण्याची भीती असते. काही वेळेस आम्ही याच्यात पडलो पण सावरून उठून रानात जातो. तरी हा रस्ता लवकर लवकर लवकरात लवकर हा कॅनल आहे ना दुरुस्त होऊन आम्हाला जाण्या येण्याची पर्यायी व्यवस्था व्यवस्थित राहावी बुवा, एवढीच विनंती.
दोन्ही बाजूने खचलेला आहे.
हा, दोन्ही बाजूनी कसं होतं आणि आमदार इतर का कामात लक्ष देतात.
आमदारांनी तरी जास्त लक्ष घालावं त्या कामात.
आता त्यांच्या आमदार कार्यक्षेत्रातलं आहे ना, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण लक्ष देऊन आहे ना त्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट पोहोच करावी. आणि त्याचबरोबर आमचे सहकारी पण ह्याच रस्त्याने वागतात, जे इतर गोष्टीत लक्ष टाकून व्हॉट्सअपला बातम्या टाकतात त्यांनी पण लक्ष देऊन हे व्हॉट्सअपला टाकण्याची विनंती हो त्यांना एक.
शहर हद्दीतील येवले आखाडा येथे मोठी लोकसंख्या आहे. या भागातील लोकांना ये जा करण्यासाठी मुळा डावा कालव्याच्या कडेने असलेला कच्चा रस्ता सोयीचा असल्यामुळं या रस्त्यानं मोठी वर्दळ असते. गेल्या अनेक दिवसांपासून सदर रस्त्याला पाटातील पाण्याच्या प्रवाहानं मोठमोठी भगदाड पडली आहेत. अनेक ठिकाणी रस्ता खचलाय. या ठिकाणी अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जीव मुठीत धरून या रस्त्याने प्रवास करावा लागतोय. याबाबत स्थानिक नागरिकांनी नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांना माहिती दिली असता तनपुरे यांनी रस्त्यांची पाहणी करून बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून संबंधित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलंय. मात्र तालुक्याचे आमदार नको ते काम करून फोटो काढून व्हॉट्सअपवरती पाठवण्यामध्येच मग्न आहेत. व्हॉट्सअप आमदार होण्यापेक्षा तालुक्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदारांनी प्रयत्न करावे अशा स्थानिक नागरिकांनी सूचना केल्यात.
आज येवले आखाडा येथे राहुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष प्राजक्तदादा तनपुरे यांनी कॅनॉलच्या उजव्या डाव्या कॅनॉलला भेट दिली असता त्या ठिकाणी जे काही भगदड पडलेले आहेत ते त्यांनी दाखवून पत्रकारांना सुद्धा दाखवून ते चांगल्या पद्धतीने करून इरिगेशनकडे मागणी करून त्यावरती भिंत बांधून घेण्याच्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करणार आहेत. हे काम खरं शासनाचं आहे, स्थानिक आमदारांचं आहे, परंतु या ठिकाणी जो काही झालेला आहे कधी ॲक्सिडेंट होऊ शकतो. रस्ता पूर्ण त्यामध्ये खचलेला आहे आणि हा खचलेला रस्ता जर एखाद्या वेळेस रात्री जर कोणी आलं तर या रस्त्याने ॲक्सिडेंट सुद्धा होण्याची शक्यता आहे. ह्या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने आम्ही प्राजक्तदादा तनपुरे यांच्या कानावरती घातल्या. त्यांनी तात्काळ त्याला भेट दिली आणि भेट दिली असता त्यांनी सगळ्यांना त्या ठिकाणी पत्रकारांना बोलवून त्यांच्या कानावरती गोष्ट घातली. अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय आज त्या दादांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ते ताबडतोबीने इरिगेशनकडे त्याचा पत्रव्यवहार करून ती भिंत बांधण्यासाठी त्यांना त्या पद्धतीने सूचना करणार आहेत. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थाच्या दृष्टीने हा रस्ता अतिशय रहदारीचा आहे आणि रहदारीचा रस्त्याने जाणं येणं त्या पद्धतीने त्रासदायक होऊ नये आणि लोकांना त्याचा त्रास होऊ नये याची खबरदारी अध्यक्षांनी या ठिकाणी घेतलेली आहे. समस्त ग्रामस्थ येवले आखाडा सर्व ग्रामस्थांनी त्यांचे मनस्वी आभार त्या ठिकाणी मानलेले आहेत.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.